बाळासाहेब ठाकरे यांचा. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भरत शेठ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विकास शेठ गोगावले, तुम आगे बढ़ो. अरे एकच शेठ, एकच शेठ.
महाडमध्ये राष्ट्रवादीला जोरदार धक्का, जगताप समर्थक कार्यकर्त्यांनी घेतला शिवसेना पक्षात प्रवेश. मंत्री भरतशेठ गोगावले, युवा सेना कोर कमिटी सदस्य विकासशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत संत रोहिदास नगरच्या कार्यकर्त्यांनी घेतला शिवसेना पक्षात प्रवेश. तुम्हाला महाड शहराचा विकास पाहिजे, आम्हाला महाड शहराची नगरपालिका पाहिजे. महाड शहराचा विकास काय असतो हे आम्ही दाखवून दिलंय. तुम्ही आमच्या पक्षाकडे जोडलेले आहात, आता जुन्या आठवणी विसरून जा. जे एका पक्षाशी एकनिष्ठ नाही राहिले त्यांच्याबरोबर तुम्हाला फिरावं लागलं, आमच्याबरोबर आलात, आता कुठेही जावं लागणार नाही. मंत्री भरतशेठ गोगावले यांचा स्नेहल जगताप यांना टोला. राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री, शिवसेना उपनेते नामदार भरतशेठ गोगावले यांनी घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी पुन्हा एकदा आपल्या मतदारसंघात राष्ट्रवादी पक्षाला सुरुंग लावण्यास सुरुवात केली. आज काहीच दिवसांवरती येऊन ठेपलेल्या महाड नगर परिषदेच्या निवडणुकीपूर्वीच महाडमध्ये जगताप कुटुंबाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जोरदार धक्का दिला असून कायम जगताप समर्थक म्हणून पाठीशी उभे राहणारे महाड शहरातील संत रोहिदास नगरमधील माजी नगरसेवक प्रमोद विठ्ठल महाडिक आणि प्रवीण विजय चांदोरकर यांनी आपल्या असंख्य समर्थक कार्यकर्त्यांसह मंत्री भरतशेठ गोगावले आणि युवासेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर आणि महाड शहराच्या विकास कामांचा धडाका पाहून राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत शिवसेना पक्षाचं धनुष्यबाण हाती घेतलंय. यावेळी प्रमोद विठ्ठल महाडिक, प्रवीण विजय चांदोरकर, रवींद्र कानू महाडिक, अनिल केशव महाडिक, दत्तात्रय महादेव महाडिक, शिवाजी रामदास महाडिक, धनंजय बाळाराम महाडिक, राजेश गौरू महाडिक, सचिन विजय चांदोरकर, संजोग भागुराम महाशिलकर, समीर लक्ष्मण कळमकर, विजय शंकर महाडिक, समीर परशुराम चांदोरकर, प्रवीण विठ्ठल महाडिक, चैतन्य जगन्नाथ गांभीरे, समीर वसंत महाडिक, श्रेयश राजेंद्र झिराडकर, अतिश सुरेश महाडिक, प्रशांत मोहन चांदोरकर, अमर अनंत महाडिक, गिरीश नारायण महाडिक, मनीष रवींद्र महाडिक, विनायक हनुमंत खामकर, अनिकेत अनिल महाडिक, प्रथमेश कृष्णा महाडिक, जगदीश कृष्णा महाडिक, निशिकांत कृष्णा महाडिक, रोशन शिरीष महाडिक, माजी नगरसेविका प्रेम प्रमोद महाडिक, कुमारी सिद्धी शिंदे इत्यादींनी नामदार भरतशेठ गोगावले यांच्या विकास आणि युवासेना कोर कमिटी सदस्य कोकण सचिव विकासशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी शिवसेना जिल्हा समन्वयक राजेश देशमुख, जिल्हा प्रवक्ता नितीन पावले, महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, महाड तालुका प्रमुख रवींद्र तरडे, महिला शहर प्रमुख विद्या देसाई, महाड शहर संघटक सिद्धेश पाटेकर, युवासेना महाड विधानसभा समन्वयक इम्रानभाई पठाण, युवासेना महाड शहर प्रमुख सिद्धेश मोरे, माजी नगरसेवक सुनील अग्रवाल, दीपक सावंत, नितीन आरते, युवासेना तालुका प्रमुख रोहिदास आंबवळे इत्यादी शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
यावेळी प्रवेशकर्ते प्रमोद महाडिक यांनी नामदार भरतशेठ गोगावले यांचं तोंडभरून कौतुक करत जगताप कुटुंबावरती मात्र तोफ डागली आहे. तर मंत्री भरतशेठ गोगावले यांनी संबोधन करताना महाड शहराचा विकास हाच आपला ध्यास असून महानगरपालिका आमच्या ताब्यात द्या. आजपर्यंत महाड शहराचा विकास हा शिवसेनेच्या माध्यमातूनच झालाय. कोट्यावधी रुपयांचा खर्च करत महाडचा विकास साधण्याचा आम्ही प्रयत्न केलाय. महाड शहराला पुरापासून वाचवलंय. भविष्यात होणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत महाड नगर परिषद आम्हाला द्या, महाडचा राहिलेला विकास देखील आम्हीच करू, असं आवाहन आमदार भरतशेठ गोगावले यांनी महाडकरांना केलंय. तर युवासेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांनी महाड नगर परिषदेमध्ये आमची दोन भावांची युती होईल, मात्र राष्ट्रवादीला बरोबर घेतलं जाणार नाही असं नाव न घेता जाहीर केलंय. त्यामुळे महाडमध्ये महायुतीमध्ये बिघाडी झाल्याचं चित्र पाहायला मिळणार आहे. विकास शेठ गोगावले यांनी देखील जगताप कुटुंबाला खडेबोल सुनावलेत. आमच्या पक्षात प्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्याला दमदाटी केली जाते, पण ज्यावेळी भरतशेठ गोगावले आणि विकास शेठ गोगावले दम देईल तेव्हा मात्र पळताभुई थोडी होईल आणि थेट मुंबईला बंदोबस्त द्यावा लागेल असा गर्भित इशारा त्यांनी दिला. त्यामुळे तोंडावर आलेली नगरपालिकेची निवडणूक ही चुरशीची ठरणार यात मात्र शंका नाही. एकंदरीत शिवसेना पक्षाच्या वतीनं महाड शहरात होणारे पक्षप्रवेश पाहता येणाऱ्या निवडणुकीत शिवसेना विरोधकांना चेकमेट देणार असं बोललं जात आहे.
स्वर्गीय अण्णासाहेब सावंत यांच्या नेतृत्वाखाली काम केलं, त्यांच्याकडून आम्हाला दूरदृष्टी आणि शिस्त हे शिकायला मिळाले. त्याच्यानंतर स्वर्गीय माणिकरावजी जगताप यांच्या नेतृत्वाखाली मी काम केलं, त्याच्यामध्ये मला शासकीय अनुभव, प्रशासकीय कामकाज कसं करायचं याचं नॉलेज मिळाले. दोन्ही माझे आदर्श नेतृत्व. परंतु गेल्या 3 महिन्यामध्ये मी सन्माननीय नामदार भरतशेठ गोगावले यांच्या संपर्कात आलो आणि त्यांच्या प्रेमातच पडलो. मला माहीत नव्हती ती कशी व्यक्ती आहे. आमच्या इथं आले होते आणि 1-2-3 कामं करायची होती. ज्यावेळी प्रशासन लागलं 4 वर्षामध्ये 1 रुपया आम्हाला मिळालं नाही. अब अशा वेळी मला नामदारांकडे जायला लागलं आणि मी त्यांना विनंती केली की अख्ख्या महाड शहराला निधी जाते पण आम्हाला निधी मिळाला पाहिजे. ते बोलले 100% तुम्हाला निधी मिळेल. आणि इथंच आपली मीटिंग झाली आणि दुसऱ्या दिवशी मी सुरुची त्यांच्या मंत्रालयाच्या बंगल्यावर पोहोचलो. 8:30 वाजता मी आलोय समजल्यानंतर डायरेक्ट मला आतमध्ये त्यांनी घेतलं आणि मला बोलले काय आहे, तर बोलले एक मागणी आहे आमची की हा जो रस्ता आहे या रस्त्याचं जे STचं कंपाऊंड वॉल आहे ते 1957 सालचं आहे, ते आतमध्ये जाण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायला लागतील. मला बोलले काय करावं लागेल. ह्याच्या आधी सुद्धा माझे जे जुने नेते आहेत त्यांच्याकडे सुद्धा हे मी मागणी केली, परंतु त्यांनी फारसं लक्ष दिलं नाही. ते काय बोलले ठीक आहे तुम्ही कलेक्टरना पत्रव्यवहार करा, तुम्हाला DCना पत्रव्यवहार करा, COना पत्रव्यवहार करा. पण जेव्हा मी नामदार भरतशेठ गोगावले यांच्याकडे गेलो ते मला बोलले तक्रार सांगू नकोस, मला सोल्युशन सांग, काय करायला पाहिजे. मी बोललो एकच करायला पाहिजे, नगरपालिकेच्या शासकीय निधीतून आपल्याला तिथे गटार बांधायला लागेल. 8 दिवसामध्ये 39 रुपयाचा निधी मंजूर करून दिला.
त्याच्यानंतर हा जो ग्राउंडचं सुशोभीकरण आहे त्याचं सुशोभीकरण होण्यासाठी मी पुन्हा त्यांच्याकडे गेलो, पुन्हा त्यासाठी 1 कोटी 70 लाखाचा निधी दिला. मला सांगायचं हेच आहे की संघटनेमध्ये जेव्हा असा होतो आणि विरोधी पक्षाचा नगरसेवक येतो आणि तुमच्याकडे मागणी करतो, त्यावेळी विकास शेठ असतील, मोठे शेठ असतील, यांनी जो माझा काय मान सन्मान यांनी जो सन्मान केला, आदरयुक्त मला वागणूक दिली आणि त्याचबरोबर आमच्या ह्या व्यासपीठावर बसलेले डॉक्टर आहेत, आमचे माजी नगरसेवक दीपक सावंत आहेत, नितीन आरते आहेत, त्याच्यानंतर अगरवाल साहेब आहेत, महाड शहरातले सर्व पदाधिकारी, कोर कमिटी सदस्य यांनी पण मला खूप मदत केली. स्थानिक आमचे जे इथले शाखा प्रमुख आहेत, विभाग प्रमुख आहेत, त्यांनी पण एकत्र केलं की आपल्याला जर आपल्या विकासाची कामं करायची असेल तर आपण एकत्र आलेले पाहिजे. आणि तेव्हा मी निर्णय घेतला की आता पर्याय नाही, जर विकास होत असेल तर माझ्या हातात काय नाही राहिले. मी त्यांना सांगितलं की मी जात नाही, तुम्ही मला 50 लाख रुपये तरी विकास निधी द्या. ते बोलले आपण देऊ शकत नाही. तो बोललो देऊ शकत नाही तर मी ह्या प्रभागाचं नेतृत्व करतो, माझं कर्तव्य आहे ह्या प्रभागाच्या मूलभूत गरजा, सुखी सुविधा पूर्ण करणे हे माझं कर्तव्य आहे. आणि त्याच अनुषंगाने शेठना ज्यावेळी मी सांगितलं, शेठ मला काय बोलले, किती कोटीची कामं आहेत? मी बोललो सुरुवातीला 2.5 कोटीची, नंतर 2.5 कोटीची. ज्या दिवशी तुला 2.5 कोटीचा निधी मी देईन तुझ्या भागासाठी त्यावरच प्रवेश घेईन, तो पण प्रवेशच घेणार नाही. हे फार महत्वाचं आहे. प्रवेश अजिबात घेतला नाही, 2 वेळा पुढे प्रवेश गेला. सांगायचं तात्पर्य मी एवढंच सांगतो, शेठ प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 2 आणि प्रभाग क्रमांक 3 याची सर्वस्व जबाबदारी आम्ही घेतो, सर्वस्व जबाबदारी घेतो. मी तुम्हाला सांगतो, ह्या उद्घाटन होईल याचं दोन्ही भूमिपूजन झाले, त्याचं उद्घाटन होईल, त्यावेळी नगराध्यक्ष आपला असेल, बॉडी आपली असेल, हे मी ग्वाही देतो. वेळ कमी असल्यामुळे जास्त बोलू शकत नाही, परंतु आपण इथं आलात, आमचं योग्य मान सन्मान केलात, आमच्या संपूर्ण या परिसराच्या मागण्या मान्य केल्यात. अशाच मागण्या सतत आपल्याकडे येत राहतील, त्या आपल्या मान्य करा आणि आम्हाला काम करण्याची संधी द्या. 24/7 मी काम करणार आहे. राजकारणासाठी नोकरी सोडून बसलो नाही. बाकीच्या गोष्टी शेठनं सांगितलेल्या पुढे सांगत नाही, परंतु एवढंच सांगतो, हा आमच्या परिसराचा कायापालट मला करायचा आहे, बाकी माझा उद्देश काही नाही. आपण इथं आलात, मी आपल्या सर्व आमच्या रोहिदासनगर, आदर्शनगर, प्रभात कॉलनी, नवानगर सर्व परिवाराच्या वतीने आपलं स्वागत.